निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं
अरे बूम कुठं राहिला तर माझा वरती राहिला, वरती वरती वरती
आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार
वरती राहिला, वरती वरती.
सन्माननीय राजेंद्रजी सोनवणे,
बोला, तुम्हाला देऊन नाही राहिलो.
थांब चंद्या,
तुम्हाला नाही देऊ राहिलो.
आपल्या प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार
अरे तुम्हाला नाही देऊ, अरे नाही ना, अरे देऊ द्या ना.
सनी भाऊ दळवी, त्यानंतरचे दोन नंबरचे उमेदवार मंगेश भाऊ मावकर, अनिताताई संदीप आंबोरे,
नको हे ठेवू दे.
बस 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 नका उठ उठ बस, लक्ष्मीताई नारायणराव पाळेकर, रजनीकांत उर्फ बाबू येंदे, मुकेशजी परमार, वसुंधराताई नितीन दुर्गे, दीपकराव मालपोटे, गौरीताई मनोज लवकर, आरतीताई मारुतीराव तिकोने, जीवनभाऊ गायकवाड, बाकेश्रीताई माधव जगताप, भरतभाऊ हारपुडे, अमृताताई अमोल ओंबळे, धनंजयजी काळोखे, प्रियंकाताई किशोर कोंडे, सोनालीताई संभाजी मराठे या सर्व उमेदवारांचा अर्ज भरण्याकरता हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले लोणावळा शहरातील सर्व माझे वडीलधारी, माझ्या माय भगिनी, तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, पत्रकार बांधवांनो आणि सहकारी मित्रांनो, ऊन अधिकच झालंय. सकाळी साडे दहा वाजता आपल्याला अर्ज भरण्याकरता मिरवणुकीने यायचं, परंतु प्रत्येक जण आपल्या भागातून शक्ती प्रदर्शन करत प्रत्येकाला बरोबर घेऊन या ठिकाणी यायला जवळपास साडे अकरा बारा वाजून गेले आणि संपूर्ण बाजारपेठ जर आपण पाहिली तर जनसमुदायानं भरलेली बाजारपेठ माझ्याही निवडणुकीला पाहायला मिळाली नाही, एवढी मोठी संख्या आज मला पाहायला मिळाली.
वरतीच आहे का? अरे वरती जाऊन माझं ते मी जिथं थांबलो होतो ना, शूट करत होतो, तिथं माझं माईक राहिलं. माईक तो घे ना प्लीज, मी येतो वरती, घे ना प्लीज. मी जिथं थांबलो झेंडावंदनच्या तिथं, तिथं राहिलंय, प्लीज ये ना, घे ना.
एवढं प्रेम या लोणावळा शहरातले मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारावरती करतायत. कुठल्याही भविष्यवाद्याला देखील आता सांगण्याची गरज नाही की राजेंद्र भाऊ सोनवणे हे नगरपालिकेचे नगराध्यक्ष आता होणार आहेत. ही निवडणूक सुनील शेळकेची नाहीये, ही निवडणूक लोणावळा शहरातल्या विकास कामांना गती देणारी आहे. इथल्या वाड्यापाड्यावरती किंवा वेगवेगळ्या वस्तीवरती राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या विकासाची निवडणूक आहे. इथल्या पर्यटनाला चालना देणारी निवडणूक आहे. इथली निवडणूक होत असताना ही भ्रष्टाचार मुक्त करण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून मागील महिनाभरापासून आम्ही भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींना आव्हान केलं, आम्ही शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, प्रत्येकाला आव्हान केलं की आपण पक्ष बाजूला ठेवून एकत्रितपणाने या निवडणुकीला सामोरे जाऊ आणि तुम्हाला जागा किती, मला जागा किती यावरती वाद न करता कोण व्यक्ती चांगलं काम करणार आहे, कोण व्यक्ती समाजाच्या सुखात दुःखात उभा राहणार आहे, अशा व्यक्तींना आपण उमेदवारी देऊ आणि या नगरपालिकेमध्ये एक हाती आपण सर्वजण काम करण्याची संधी देखील दिली पाहिजे.
हम्म.
ही भूमिका घेऊन आम्ही दोन पाऊल पुढे आलो. नंतर ना काही मंडळींनी सांगितलं नाही, आम्ही आमच्या पक्षावरती चिन्हावरती लढणार आहोत. त्यातून आम्ही दोन पाऊल नंतर माघारी गेलो की शेवटी ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने आपला आपला पक्ष घेऊन जर लढत असतील तर तो त्यांनी अधिकारानं पुढे आलं पाहिजे. आणि या निवडणुकीला आम्ही महायुती म्हणून राज्यात आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात, आमचे नेते आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वात किंवा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्र सरकार जर चांगल्या पद्धतीने पुढे जात असेल तर आपण स्थानिक पातळीवरती देखील महायुती म्हणून पुढे जाऊ. यावरती सुरुवात झाली talegaon dabhade शहरामध्ये आणि तिथून ही सगळी सुरुवात होत असताना फक्त शहराचा विचार का करायचा, मग तळेगाव शहरामध्ये भारतीय जनता पक्षाने सांगायचं तुम्ही तुमचं कमळ बाजूला ठेवा, मी माझ्या कार्यकर्त्याला सांगेन आपलं घड्याळ बाजूला ठेवू आणि एकत्रितपणाने या निवडणुकीला पुढे गेलं तर एक सामाजिक सलोखा जपला जाईल. अनेकांना तो संघर्ष करावा लागतो, तो संघर्ष करण्याची देखील कुणावरती वेळ येणार नाही. म्हणून विनंती केली, त्यातून मार्ग निघाला की नाही तुम्ही तुमचं घर अध्यक्ष तळेगावचा कमळ चिन्हावरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार करणार असेल तर माझी देखील माफक अपेक्षा होती, जर तळेगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हावरचा करत असेल तर लोणावळ्याचा देखील नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण केला पाहिजे. संमती दिली की ही आघाडी किंवा युती होताना आपण चिन्हावरती जाऊ आणि जर आपली चार भिंतीच्या संमती झाली
बाबू.
आणि ही संमती फक्त मुख्यमंत्र्यांपुढे नेऊन मांडायचं, त्यांना सांगायचं बारा जागा, दहा जागा, अकरा जागा जे काय ते त्यांच्या पुढे मांडायचं. आम्ही फक्त दोन मुद्द्यावरती मुख्यमंत्री मोदींकडे गेलो होतो. त्यांना सांगितलं की भाऊ आपण मला कमळ चिन्ह घ्या हे मंडळी म्हणतायत. त्यांनी सांगितलं सुनील, talegaon dabhade नगरपालिकेमध्ये आजपर्यंत प्रत्येक जण कमळ चिन्हावरती लढला, निवडून आलाय आणि तूही त्यात होता.
हॅलो.
म्हणलं परंतु आता भाऊ परिस्थिती वेगळी आहे, काही असू दे, परंतु कमळ चिन्ह गोठवणं हे माझ्यासारख्याला योग्य वाटत नाही किंवा तो संदेश महाराष्ट्रात चांगला जाणार नाही. त्यावरती मी त्यांना होकार दिला आणि तिथे सांगितलं भाऊ जर तळेगावला आपण कमळ चिन्हाचा नगराध्यक्ष करत असाल तर लोणावळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आपण केला पाहिजे.
हा बोल ना. हो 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 हो.
अडीच वर्षाकरता आपण राष्ट्रवादीचा पुन्हा नगराध्यक्ष तळेगावमध्ये करतोय आणि त्याच पद्धतीने मी देखील भाऊ पुढच्या अडीच वर्षानंतर ना भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हाचा उमेदवार नगरपालिकेमध्ये लोणावळा शहरात देखील करील ही जबाबदारी घेतो.
येतो येतो वरती येतो येतो.
त्यांनी समोर आलेल्या स्वयंघोषित नेते का कुणी ठरवलेले नेते मला माहित नाही, ते नेते म्हणून तिथे आले, त्यांनी होकार दिला, ठीक आहे काही हरकत नाही करा. फडणवीस साहेबांनी सांगितलं हा प्रस्ताव योग्य आहे तो मान्य करा आणि तुम्ही पुढे चला. मग तिथंच नाही म्हणून सांगायचं, तिथंच काय आहे ते स्पष्ट करायचं. तिथं मात्र एक शब्द ते बोलले होते की मी थोडीशी चर्चा करतो. म्हणजे चर्चा करू नका, इथंच काय तो प्रश्न संपवा, म्हणजे मलाही बाकीच्यांना उत्तर देताना सोपं पडेल. तिथे त्यांनी ती भूमिका स्पष्ट केली. बारा जागा दहा जागा यावरती देखील सांगितलं. मावशी तू सावलीत बस, मावशी तिला खुर्ची देणार बसायला, उन्हात बसून. तिथेही सांगितलं साहेब, म्हणलं हे एका जागेकरता माझ्याशी भांडतात, मी नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा सोडून भाजपचा करतोय. फडणवीस साहेबांनी सांगितलं त्या अकरा जागा करा, सुनीलचा ऐकायचा विषय संपला. एवढी स्पष्ट भूमिका मांडली. आणि त्यानंतर संध्याकाळी येताना ते बगल बच्चे कोण आहेत मला माहित नाही, मला त्यांची नावही घ्यायची नाही, त्यांना येऊन भेटले आणि त्यांना विनंती केली. त्यांचं काय झालं मला माहित नाही, त्यांच्या काय चर्चा झाल्या. आणि दुसऱ्या दिवशी पलटूराम मामानं पलटी मारली, म्हणाले अशी कुठली चर्चा झाली नाही. अरे मग चर्चा झाली नाही तुम्ही सांगता, इथला सर्वस्व अधिकार हा भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक कोर कमिटीला दिलाय, तो सगळा अधिकार ते घेतील हे सांगता. आणि मग इथला उमेदवार परत प्रदेशला यादी पाठवली आणि तिकडून मंजूर होऊन येईल हेही तुम्ही सांगता. तुमच्यातच नक्की काय गोड बंगाला हे आता कुणाला सांगण्याची गरज नाही. आणि मग तळेगाव मधली भूमिका स्पष्ट करत असताना सांगितलं, आपली युती होत नसेल तर आपण आपल्या पद्धतीने लढा, आम्ही आमचं लढायला सुरुवात करतो. मी लोणावळ्यातनं तळेगावला जासपर्यंत जवळपास अठ्ठावीस उमेदवारांची यादी तयार केली. भारतीय जनता पक्षातली लाईन लागली होती प्रवेश करायला. जसं त्यांना कळालं की आपली तळेगावमध्ये धुळधाड होणार आहे, लगेच नाही नाही आपली युती तुटायची नाही, आपल्याला तोडायची नाही, रातभर कुटाळी केली. आणि काल संध्याकाळी भारतीय जनता पक्षातल्या प्रमुख व्यक्तीने देखील सांगितलं, कालची पत्रकार परिषद कुणी कुणी पाहिली मला माहित नाही, त्यात त्यांनी सांगितलं तुम्ही पुढे जायला हरकत नाही. सुनील शेळकेला खोटं बोलण्याकरता या लोणावळा शहरातल्या नागरिकांनी अठरा हजार मताची आघाडी दिलेली नाही. आणि शहरी पोलीस स्टेशन करता चोवीस कोटी रुपये आणले, पोलीस स्टेशन उभे आहेत ना. छत्रपती शिवाजी महाराज नगरपालिकेला फंड दिलाय वीस कोटी साठ लाख. मनसे स्ट्रीट लाईटचे पोल बसवलेत, त्या पोल करता आणि आतल्या पोल करता आणि इतर काही छोटे मोठे पुलांची कामं केली. त्यामध्ये तुंगारलीचा आंबरवाडीतला असलेला छोटा पूल असेल, वलवणचा छोटासा पूल असेल, नांगरवाडीचा पूल असेल, गोड व्हॅलीबागचा पूल असेल, अशा सगळ्या कामांकरता पंधरा कोटी तेरा लाख रुपये दिले. माझ्या मावशीला आणि त्या कुमुला सांगतो, मुशी गावाला मागच्या स्वातंत्र्यापासून आजपर्यंत त्यांचा स्वतःचा सिटी सर्व्हे झाला नाही, तो सिटी सर्व्हे आपण करून दिला. मागच्या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये तीनशे नव्वद कोटी तीन लाख रुपये या शहराकरता आणले आणि या शहरानं सुनील शेळकेवरती प्रेम केले म्हणून कामाकरता पळतोय. मी कुणा उपकार करत नाही. आणि कुणी जर म्हणत असेल सुनील शेळकेनं काय केलं की या द्या पगी लावला असेल कुणी, तो त्या सुनील शेळकेंना लावला, हे कुणा सांगण्याची आवश्यकता नाही. भाजी मंडईचा विषय, अहो नगरपालिकेत पुढे दुपारी इथंच, संध्याकाळी इथंच, सकाळी बी इथंच, सकाळी नाश्त्याला बी इथंच, दुपारी जेवायला बी इथंच आणि संध्याकाळी वेळ मिळाला जेवतात नाही तर मग निघून जातात. अख्ख्या चौदा सोळा तासामधले पाच तास नगरपालिकेत बसतात, पण नगरपालिकेच्या समोरची यांना भाजी मंडई करता आली नाही. आणि यांनी विकास केला सांगतात. भाजी मंडई जाऊ द्या, समजा पाच दहा कोटीचा मोठा प्रोजेक्ट आहे, किमान बाजारपेठेतल्या स्ट्रीट लाईटच्या ज्या ओव्हरहेड तार आहेत, ज्या केबल आहेत, त्या सुद्धा यांना अंडरग्राऊंड करता आले नाही. आणि हे सांगतात आम्ही विकास केला, आम्ही स्वच्छ संरक्षण मध्ये देशात दुसरा नंबर आणला, तिसरा नंबर आणला, तुम्ही नसताना सुद्धा नंबर आला. आणि तो कसा नंबर आला हे जर मी सांगितलं तर मिळालेलं बक्षीस घेऊन जातील. त्यामुळे ते बक्षीस मला पाठवायचं नाही म्हणून कसा नंबर आला तो आला, पण तुमची टुमकी लावू नका, नाहीतर मला तो नंबर कसा आला मी पुराव्याने शीत येईल. शेवटी माझ्या शहराची बदनामी मला राजकारण करून करायची नाही म्हणून मी गप्प आहे. आणि आपल्याला जर चांगली कामं करायची असतील तर आपल्याला अडचणी कुठल्या? ज्या वेळेला एकत्रित बसत होतो, ज्या वेळेला आम्ही चर्चा करत होतो मुंबईला मावशीला आणि कुमू शेठला, ज्या वेळेला पीव्हीजी कंपनीनं अकरा कोटी रुपयाचं कचऱ्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि शहरातल्या अनेक मंडळी सांगायला आले की जिथं कचऱ्याचं काम सहा सात कोटी रुपयात होतं ते अकरा कोटीवरती नेले, हे काम तुम्ही होऊन देऊ नका. मी त्यावरती दोघा मंडळींना सांगितलं शहरामध्ये वेगळ्या पद्धतीचा मेसेज जाईल, फक्त कमी केलं आणि ते काम तेवढ्याला दिलं, यांनी जवळजवळ दहा बारा टक्क्यांनी हाणलं. कुणी किती टक्के खाल्ले मी हिशोब देईल. अविनाश कुठे ढमढेरे कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे यादी आहे ना भाऊ? मी अजून आठ दिवस गप्प बसणार आहे. आठ दिवसानंतर कुठं कुठे यांचे बंगले आहेत, कुठं कुठे यांचे हॉटेल आहेत. अरे ज्यांचा व्यवसायच काही नाही त्यांचे लोणावळ्यात जर नगरपालिकेचे नगराध्यक्ष नगरसेवक झाल्यावर बंगले होतात. मला पाच वर्षात बंगला घेता नाही आला लोणावळ्यात अजून. यांच्या हे कुणाच्या जीवावरती होतात हे लोणावळ्याकरांना देखील तुम्ही जाहीरपणाने सांगितलं पाहिजे की आमचा व्यवसाय काय आहे आणि आम्ही कशाच्या हिमतीवरती कमवतो, कशाच्या हिमतीवरती मोठं होतो. मला माहिती आहे, आठवतंय मी सुरेखा मावशीच्या घरी जायचो त्यावेळेला त्यांचे मिस्टर ते टायपिंगचं काम करायचे, बरोबर ना? मग टायपिंग वरती जर दोन बंगले दोन हॉटेल होत असतील तर मी पण टायपिंग वर होणार आहे आता.
ही म्हणाली तिच्याकडं कमीत कमी दीड दोनशे तोळे सोने, तू घे तिच्याकडून, तू घाल, मला नको सांगू बाबा, मला त्याच्यात जायचंच नाही. शेवटी कुणाचं किती संपत्ती काढायची नाही, पण तुम्ही माझ्यावरती शिंतोडे उडू नका. खोटं बोलतो, फसवतो. विशाल भाऊ, सर विशाल भाऊ पाडळे, माफ करा, तुम्ही तर आहात. काल माझी पत्रकार परिषद झाली होती, मी तुम्हाला ऑफलाईन विचार मी तुम्हाला ऑफलाईन विचार म्हणलं युती तर तुटली किंवा त्यांनी आमचा प्रस्ताव फेटाळला, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेला निर्णय त्यांनी फेटाळून लावला, समोरचा उमेदवार कोण आहे की या माजी मंत्री बाळाभाऊन हा प्रस्ताव तुम